पण नाही झाले नगरसेवक होऊन, तर तुम्ही लगेच आताच तलवारी दाखवताय. आमच्या मुली सुरक्षित राहतील का 5 वर्ष? आणि तुम्हाला आमच्या घरासमोरच दिसलं का 2 तास डीजे वाजवायला? त्याला परमिशन पण नव्हती.
लगाओ की काही ऐसा काही गाना लगाओ.
त्यांचे मुलं मुली निवडून आले, आम्हाला खुशी आहे, नाही म्हणून नाही नाही, पण याच्यानंतर आमची जिम्मेदारी कोण घेणार आहे? आज माझ्या घरासमोर बसून, मी संजय बारवालची मोठी भाभी बोलते, माझ्या दारासमोर येऊन यांनी 2 तास एवढा गोंधळ घातला आणि माझ्या मुलावर हल्ला केला, याची नोंद यांनी घ्यायला पाहिजे.
मंत्री भाऊ, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आमच्या इथंच राहून लहानचे मोठे झाले. माझे भाऊ भाऊजाई सगळे यांचा संबंध कसा, तुम्ही कसे, आम्ही कसे, सगळे कसे. हा, असं असं थोडी काही राजकारण झालं होतं सगळं, पण त्यांच्या दारापुढे येऊन एवढा धिंगाणा करायची गरज नव्हती ना. तुम्हाला माहिती आहे ना मोठा भाऊ कसा आहे आपला, कधी कोणाला काय बोलतो का? हा, समजून घ्यायला पाहिजे होतं. या कोण्या पोरांनी केलं, कोणी दाखवलं, काय केलं, याची चौकशी तुम्ही करायची.
पाहिजे तुम्ही.
आज संजूच्या एकूण ते एक पोरावर मारायला
कोण येतो? नाव सांगा.